Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मांडवे विकास सोसायटी चेअरमन पदी तुकाराम ढोले तर व्हाईस चेअरमन पदी विलास अवघडे. मांडवे विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन या पदाची निवड पार पडली. यामध्ये विद्यमान संचालक तुकाराम निवृत्ती ढोले जॉबर यांची चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी विलास अवघडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. चेअरमन पदासाठी सूचक म्हणून सदाशिव रामचंद्र खाडे आणि अनुमोदन रमेश कुमार तुकाराम पाटील यांनी दिले, तर व्हाईस चेअरमन पदासाठी सूचक म्हणून राजूभाई अब्दुल मुलानी आणि अनुमोदन मारुती मोतीराम फडतरे यांनी दिले. मांडवे गावचे माजी सरपंच, माजी चेअरमन, विद्यमान तज्ज्ञ संचालक ज्ञानदेव निवृत्ती पाटील आणि सदाशिव खाडे, राजूभाई मुलानी, पांडुरंग खाडे यांच्या हस्ते नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. सहाय्यक निबंधक विभागाचे स्वप्नाल माळी यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. यावेळी डी एन पाटील, संस्थेचे सचिव अजित देशमुख, रमेशकुमार पाटील, सहसचिव केशव खाडे, मारुती मोतीराम फडतरे, आकाराम खाडे, संचालक भरत देशमुख, उत्तम खाडे, संचालिका सुवर्णा पाटील, गंगूबाई खाडे, सर्जेराव खाडे, फौजी दत्तात्रय पाटील, सदाशिव देशमुख, प्रकाश ढोले, ज्ञानेश्वर खाडे, संजय मोहिते, सोपान पाटील, किसन ढोले, दशरथ ढोले, किशोर ढोले, रायसिंग खाडे, लक्ष्मण खाडे, रमेश गुरव, रज्जाक मुलानी, अमीर मुलानी, जालिंदर चंदन शिवे, विश्वास ढोले, बाळासो खाडे, शशांक खाडे, धनाजी ढोले, संतोष अवघडे, धनाजी अवघडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.